मित्रांनो नमस्कार. आज मायणीचं मैदान आहे, तर या मैदानात कोणकोणती बैल आली आणि पैर कोणकोणतं ते पाहूया. ना नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघालाय?
7 वाजता.
7 वाजता मायणीचं मैदान. कुणाबर आहे सर्जाचं नियोजन काय आणायचं?
सर ह्याच्यावर
बावधनचं आहे?
बावधन लक्ष.
लक्षावर गेले का?
हा.
ना घाटात पळवणार आहे काहीतरी कळलं?
पळवणार नाही.
कधी?
न्याचं शेव मध्ये देशा काही करण्याचा.
होय का? चालतं, शुभेच्छा.
कोणाला नाराज करायला नाही, सगळ्याला हे करायचं.
सगळीकडे पळणार का म्हणजे सर्जा येईल ते कळायचं?
सरांचं नाव सगळीकडे करायचं.
अरे वा, घाटात मध्येच कधी चार बैल सोडते त्याच्यात?
हा.
ओके, शुभेच्छा ना. कुठून आलाय?
मुळशी.
काय नाव आहे बैलाचं?
sarjya.
sarjya. कोणावर आहे नियोजन आज काय?
बाई यांचा सर्जा, जावेद बाई.
तर चांगलंच नियोजन केलं आज. पळल्या यायच्या ती गाडी त्यांच्यावर?
पडलीत ना.
कुठं कुठं?
कुठं पडले रे? आपल्या अंगापूर. अंगापूरला एक नंबर.
हा, तिथं एक नंबर केला ते बरोबर. ओके, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. धनकरांचा लक्ष. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघाला आज काय?
3:30ला बैल भरला.
अरे बापरे, 3:30 म्हणल्यावर नाद नाही बघा. किलोमीटर किती पडलं महिन्याचं?
185 आसपास.
बरोबर आहे. बैलाला पण निवांत पाहिजे जरा मैदानात आहे ना. आज नियोजन कसं कसं काय?
मोठं नियोजन चांगलं.
सर्जा आहे ना नानांच्या?
बरोबर.
नाना म्हणले कसं काय लागलं?
काय आमची गाडी पडलेली आधी.
हा, माहिती आहे.
चांगली पडली गाडी, त्यामुळे नानांना फोन केला, नाना म्हणले करू.
हाईट बीट चांगली झाली बरं का लक्षाची आहे की नाही?
हो, आता चांगला भरला बैल आता, म्हणजे चांगला रगीत आलाय.
आता दावणी बिवणी किती काय?
आता आहेत दोन खोंडे आहेत आणि एक चौसा वासरू आहे.
म्हणजे तयारी चालू आहे म्हणायचं.
तयार चालू आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर किती वाजता निघाला?
नमस्ते. सकाळी 5ला.
5ला वाजता नाही आलाय मेन कार्यकर्ता मोठा.
वस्तात जरा गॅपवर आहे, आरामाव.
होय का? हा, कुणाबर आज नियोजन काय आपलं?
आज नेवरीचा रायफल, ND Sheth Patil.
अरे म्हणजे रायफल रायफलच पळणार का?
रायफल सिकंदर.
सॉरी, रायफल सिकंदरच पळणार. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
मुरुम, बारामती.
ह्याचं नाव?
कबाली 4x4.
4x4 Kabali. Okay, पुढं काय नियोजन आज?
आज नियोजन बेवकट एक्सप्रेस वजीर.
अरे वा, बिगडच्या वजीवर केले का?
हम्म.
चालते. पळायची आधी गाडी त्याची त्याची?
नाही, पहिल्यांदाच पळते गाडी.
हा, चांगलं नियोजन आहे बरं का. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
किती वाजता निघाला होता?
सकाळी 6 वाजता.
ओके.
नमस्कार.
कुठून आला?
मलवडी.
मलवडी. बैलाचं नाव?
बावऱ्या.
नियोजन कोणाबरोबर आहे आज काय?
आज छगन ड्रायव्हर कासारवाडी यांचा दुसरा खोंड आहे.
त्यांनीच केलंय?
हा, छगन ड्रायव्हरनेच नियोजन केलंय.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय आणलंय आज पुणेकरांचा लक्ष?
हा.
शारदा पाटील पुणे. काय आज नियोजन कोणाबर आहे?
नेवशिळाच्या.
अरे वा, पळल्या त्याच्या आधी गाडी?
हा.
पळल्या ना?
हो.
ते म्हणलं, ओके. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कुठं आला?
बारामती.
बारामतीकरांचा पक्ष का? कोणाबर आहे आज नियोजन काय?
गाणा
कोणी केलं?
नियोजन का तुम्हीच केलंय?
रमेश बनकर यांनी नियोजन केलंय.
अरे वा, पळल्या याच्या आधी गाडी आपली.
नाही, आता आमची पहिल्यांदा पाहणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कुठं आला?
सातारा रोड.
सातारा रोड.
सातारा रोड.
हो,
सातारा पाटी.
काय नाव आहे?
पेढा सर्जा.
नियोजन चांगलं केलंय ना?
हो, चांगलं केलं.
शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
कुठं आला?
टेंभुर्णी चापटणे.
काय काय आणले आज?
नंद्या आणलाय आणि शांताबाई.
आणि कसं कसं नियोजन आज कोणाबर काय?
शांताबाई सांग.
घरचीच गाडी आहे म्हणजे?
हा.
पळल्या याच्या आधी?
हो.
पळती चांगली?
एक नंबर.
अरे वा, घरची गाडी पळते म्हणजे शुभेच्छा तुम्हाला मैदानाला.
नमस्कार.
पहिल्यांदा दिसतोय आता.
हो, पहिलवान आणलाय.
पण बादल पण ना?
बादल पण आणला.
अरे वा, घरची गाडी दिसते. कसं कसं नियोजन आज कोणाकोणा
नाही, ती आहे तीच गाडी आहे, गलासन बादल.
आणि येऊ
पहिलवान आणि बाजी ते आमचा घरचाच.
म्हणजे आता बऱ्यापैकी घरच्याच गाडी आहे.
हो, घरच्याच गाडी आहेत दोन्ही.
तो बादल कोण म्हटलं का असतो जो म्हातारा गाला असतेच कधी पडले जोरात पळले आहे का नाही?
गलास. हो, शिरस वस्ती. हो.
चालते, नियोजन खट्ट आहे म्हणजे आता.
हो हो.
ह्याला झालं ना गुलाल चालू परत पहिल्यांदा आपले कुठं कुठं राहिला आता परत चालू गेल्यापासून चालू झालं आपलं आहे ना?
हो. आता नाही, आजचं दुसरं मैदान आहे त्याचं. हो, चालू झालं.
शुभेच्छा.
हा.
राहुल चौधरी यांचा निशाण. कोणावर आहे नियोजन? वासरू आहे का?
नमस्कार.
मटका घेऊन आलाय आज?
हा, आज मटका.
कोणावर आज नियोजन काय?
हा, डोरलवाडीचा बैल आहे.
अरे वा, नियोजन कोणी केलं?
नियोजन सतीश भैया जाधव, रामभाऊ देटके.
तीच करतात का?
हो, नियोजन सगळं त्यांचं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
शुभेच्छा.
नमस्ते.
लक्ष्मणराव दिसतोय आज मैदानात.
हो.
झाला ना बरं आता सगळा?
हो, कवर आहे.
की तो मैदानात आहे चालू झाल्यापासून?
आता बरेच झालेत मैदान.
अरे वा, अरे कोणावर आज नियोजन काय?
आज
हा, कोणावर आहे?
हे वाटेगाव सर्जा.
अरे वा, चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा. मासुलीकरांचा श्री ह्यो पण त्यांचा घरचाच आहे. घरची गाडी आज मैदानात आली.
नमस्कार.
काय नाव? नाव काय बैलाचं?
सुंदर आहे.
तर कुठून आला?
पंढरपूर.
नियोजन कोणावर आहे?
हे माळश्रीच आहे.
बैल का?
हा.
ओके, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
कुठून आला?
कुंडलवरून.
काय काय नाव आहेत बैलांचे?
ह्याचं बादशाह आणि त्याचं साजन.
हा. कसं कसं नियोजन आज पैर?
आज नियोजन पैर मेवण्यान पैर केलेलं आहे. हो हो हो, घरची गाडी आहे ती आपली, पण पैर वेगवेगळा आहे ते.
दोघांचं पण वेगवेगळं आहे. घरची गाडी आहे पण पैर वेगळं आहे ते. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कुठून आलायस?
नेरा बागज.
निरावगस. काय नाव आहे?
लकी.
आणि ह्याचं
त्यांना नाव माहिती ती त्यांचं.
तुमच्यावर आहे पायरा का नाही?
नाही नाही.
कोणावर? लकीचा पायरा कोणावर आहे?
महिब्या बारामतीचा.
अरे वा, शुभेच्छा. जयपूरकरांचा लक्ष. कोणावर आहे आज नियोजन? भूतकरांचा? भूतकरांच्या सुंदर आहे. पहिल्या यायच्या आधी गाडी का पहिल्यांदाच आहे? शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे वस्त्राचं?
मायब्या बारामती कर्जतकरांचा मायब्या.
माहिती होय, ते आत्ता यांच्यावर पायरा गेला तेच का इथं बैल बांधलाय लकी बरोबर म्हटले आत्ता.
लकी लकी.
कसं काय नियोजन झालं?
ही मालकानेच केली शेत.
होय का? वस्त्र चांगलं पळते आता आहे का नाही? शुभेच्छा.
कुठून आला?
सातेवाडी.
काय नाव आहे बैलाचं?
बावऱ्या.
बावऱ्या. कोणावर आहे नियोजन आज काय?
आजचं नियोजन गावात नाव काय?
हा.
बोंबाळवाडीचा बैल आहे.
अरे वा, चांगलं नियोजन दिसतंय आहे ना?
दुसरं वासरू आहे. हा.
दुसरं वासरू आहे का?
हा, काळा वासरू आहे दुसरं.
शुभेच्छा.
नमस्कार.
काय काय आणले आज?
आमदारांनी बच्चा आणलाय.
या आमदार जाऊन जाऊ आपण.
हो.
होय. काय नवीन घेतलाय का आता?
नाही, मुंबईचा बैल आहे.
होय, मी तरी म्हटलं मी आमदारची मुलं घेतलं आमदार तर कसं पहिलं कसं आहे?
घाटावर पैरे फोडून आहेत आज.
कोण कोण?
बच्चा श्याम आष्टेकरांच्या लकीवर पाहणार आहे.
हा, आणि आमदार?
आणि आमदारचा पैरा काय माहिती नाही थोडा.
होय का? शुभेच्छा तुम्हाला.
चला.
नमस्कार भाई.
किती वाजता आलाय सकाळी आज?
सकाळी आलो 8 वाजता.
रायफल आणली आज आणि हो?
हो, हो, टायगर नवीन कोण घेतला.
होय. रायफलचं कोणाबर आहे नियोजन काय?
रायफल आज सिकंदर बरं आहे.
हा, सिकंदर होय.
हा.
चालतंय, चांगलं आहे. आणि टायगर?
टायगर नंद्या बरं आहे, पाऱ्याचा.
कुठलं?
पाऱ्याचा नंद्या.
अरे वा, नियोजन चांगलं आहे सगळे आहे ना?
हा.
शेट येणार आहेत का नाही?
शेट नाहीत.
शेट कुठं असं म्हणजे मोठ्या मोठ्या मैदानाला येतात ना?
हा, मोठे मोठे मैदान.
ओके, तर म्हणजे कळतं का ना नियोजन झालेलं?
हो, कळतं सगळं जमतं.
शुभेच्छा. 916 वजीर पण आलाय. नमस्कार.
नमस्कार शेठ.
कोणाबर आज नियोजन काय?
आज शारदा पाटीलचा लक्ष.
हा, लक्षावर आहे का?
हा, लक्ष.
चांगलं नियोजन केले आज. कोणी गेले?
नियोजन केले सूर्यकांत पवारकर.
पळायची गाडी दोघांची?
हो, पळले की.
चांगली पळते ना?
हो, चांगले पळते.
शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
तर काय काय आणले आज? तोंडात
जबे आणि तत्पल, घरचीच गाडी.
होय, कसं कसं नियोजन काय आज जब्याचं?
घरचीच बनवणार आहे, नव्या गटात आहे गाडी.
चांगलं झालं. घरचं कसं काय डोक्यात शिरला घरची पळवावी?
नाही, घरचीच आता वाघिरीत बैलच एवढे आहे, ते एकमेकांना नंबरच येणार झालाय. कायम गावातलीच बैल जादा पळते.
हायला अवघड. वाघेरीचा वादा आला का नाही तुमचा आज?
आला असेल काय, आम्ही आलोय आता.
त्याचं घरची पळायची आधी घरची गाडी बाई.
आता 10 गाडी आली वाघिरीची आज.
घरच्या गाड्या पळली ती ह्याच्या आधी पळते चांगली.
हो, पळते, एक नंबर पळते.
शुभेच्छा.
राहिलेली कडे गावात.